नमस्कार, news 21 lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. महिन्याभरात मिळाला ऊस उत्पादकांना पहिला हप्ता. ऊस लागवड करून आपली उन्नती साधण्याचे आवाहन. डायरेक्टर सत्यजित गुजर व नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड समूहाचा पुढाकार. लाखांदूर साखर कारखाना अंतर्गत ऊसाला सरसकट 2200 रुपये भाव देण्याची ग्वाही देत दोन टप्प्यात 2000 आणि 200 अशा स्वरूपात ऊसाचे चुकारे देण्याची ग्वाही दिली होती. त्यानुसार पहिले गाळप शुभारंभ व मोळीपूजन झाल्यानंतर प्रत्यक्षात कारखाना सुरू झाल्यापासून अवघ्या महिन्याभरात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाच्या पहिल्या हप्त्याचे देयके 2000 रुपये प्रतिटन याप्रमाणे दिनांक 4 डिसेंबर रोजी देण्यात आले. कारखान्याचे मुख्य शेतकीय अधिकारी नरेंद्र चौधरी यांच्या हस्ते हे पहिल्या हप्त्याचे देयके देण्यात आले. लाखांदूर तालुक्यात साखर कारखाना सुरू होणार असल्याच्या चर्चांमधून तालुका व परिसरातील जनतेसह शेतकऱ्यांमध्ये उत्साह संचारला होता. शिवाय या कारखान्यामुळे शेतकऱ्यांना ऊस उत्पादनाचा पर्याय उपलब्ध होणार असून किमान 5000 बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होणार असल्याने कारखाना सुरू होण्याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. त्यानुसार कारखान्याच्या दुरुस्तीचे काम 15 जुलैपासून अत्यंत वेगाने सुरू झाले होते व सदर दुरुस्तीचे काम पूर्ण करून सन 2023-24 गाळप हंगामामध्ये गाळप घेण्याचा कारखाना प्रशासनाचा मानस होता. त्याकरिता तालुक्यातील आतली येथील नंदकिशोर ठाकरे यांच्या 1 हेक्टर शेतात दिनांक 26 ऑक्टोबर रोजी ऊसाची लागवड करून ऊस लागवडीचा शुभारंभ करण्यात आला होता. आणि लाखांदूर येथे सुरू असलेल्या नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखाना प्रशासन व डायरेक्टर सत्यजित गुजर यांच्याकडून ऊस लागवडीचे आवाहन केले जात होते. सोबतच लाखांदूर येथील नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखान्याअंतर्गत ऊसाला सरसकट 2200 रुपये भाव देणार असून दोन हप्त्यात 2000 आणि 200 अशा स्वरूपात अवघ्या महिन्याभरात ऊसाचे चुकारे मिळणार असल्याची ग्वाही दिली जात होती. दरम्यान या कारखान्यात ऊस विक्रीसाठी ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरांची रांग निदर्शनास येते. लाखांदूर येथील नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखाना सुरू होऊन कमी अधिक एक महिना लोटला असून कारखाना प्रशासनाकडून ठरवलेल्या वेळात शेतकऱ्यांच्या ऊसाच्या देयकाचा पहिला हप्ता 2000 रुपये प्रति टन याप्रमाणे कारखान्याचे मुख्य शेतकीय अधिकारी नरेंद्र चौधरी यांच्या हस्ते देण्यात आले.
त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील पवनी, लाखांदूर, साकोली तर गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव व सडक अर्जुनी तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी आनंदित झाले असून त्यांच्यासाठी सुगीचे दिवस आले असे म्हणणे वावगे ठरणार नाही. कारखान्याच्या दुरुस्तीचे काम सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना ऊस लागवडीचे आवाहन कारखाना प्रशासनाकडून केले जात आहे. त्यानुसार भंडारा व गोंदिया जिल्ह्यातून या कारखान्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान कारखाना सुरू झाल्यापासून महिन्याभरात शेतकऱ्यांना देयकाचा पहिला हप्ता मिळाला. यावेळी शेतकऱ्यांचे पैसे वेळच्या वेळी त्यांना मिळावे हेच साखर कारखान्याचे धोरण आहे आणि हे धोरण कायम राहील अशी घोषणा कारखाना प्रशासनाच्या वतीने कारखान्याचे डायरेक्टर सत्यजित गुजर यांनी केली. तसेच ऊस उत्पादक शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त ऊसाची लागवड करून आपली उन्नती साधावी असे आवाहन सुद्धा करण्यात आले.
Audio Jungle.